तरी नंतर कारले आपल्याला धुवायचीच आहे, त्यामुळे आपण मीठ जास्त जरी पडलं तरी काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि ह्या असं हलवून थोडंसं घ्यायचं, जेणेकरून ज्यावेळेस आपण एखाद्याकडे चिंच जर का असेल तर तुम्ही चिंचसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे सध्याला चिंच नाही आहे म्हणून मी चिंच टाकत नाही आहे. तर मग अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं हे पाणी बघा. आणि ह्याच्यावरती तुम्ही झाकण ठेवून झाकण ठेवून द्या थोडंसं एक पंधरा वीस मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी. छोट्या प्लॅनवर जर का तुम्ही ठेवलं तर तुम्ही अर्धा तास त्याच्यावर ठेवू शकता. आणि त्याच्यावर तुम्ही झाकण ठेवा, जेणेकरून व्यवस्थित तुमचं कारलं शिजलं जाईल. आणि तोपर्यंत मी तुम्हाला माझा एक किस्सा सांगते की आपण ज्यावेळेस मी हे जे मी यूट्यूब हे चॉईस केलं आहे की जेणेकरून सगळे मला सगळे मला म्हणतात की हे काय चॉईस केलं आहे तू, हा काय तुला भिकारनाद लागला, मला का मला काय कळत नाही. पण भिकारनाद म्हणता येणार नाही, कारण की का तर हा भिकारनाद नाही आहे माझ्यासाठी. ती हळद टाकायची राहिली होती म्हणून ती मी हळद पण इथं मिक्स केलेली आहे. कारलं बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. मी परत झाकून ठेवते. तोपर्यंत मी मसाला काढते सगळ्या प्रकारचा, मग तुम्हाला सांगतेच. ती हळद टाकायची राहिली होती म्हणून ती मी हळद पण इथं मिक्स केलेली आहे. कारलं बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. मी परत झाकून ठेवते. तोपर्यंत मी मसाला काढते सगळ्या प्रकारचा, मग तुम्हाला सांगतेच. असं हे कारलं आता शिजून झालेलं आहे मस्त छान. आता हे असं छान झाले. मी ते त्याला थंड पण करून घेतले आणि आता ते चांगलं एखादा ताटामध्ये पिळून ते मस्तपैकी असं एक साईडला ठेवून घ्यायचं. असे सगळं पिळून घ्यायचं.
सगळे पीस, जेणेकरून त्याच्यात थोडं पण पाणी नाही राहिलं पाहिजे, कारण की आपल्याला ते पुढं परतायचं आहे, त्यामुळं मग परत जास्त टायमिंग जाईल परतण्यासाठी. ठीक आहे, तर हे असं समोरासमोर तुमच्या मी पळून पिळून दाखवते. हे असं पिळून घ्यायचं छानपैकी मस्त, आणि हे पिळल्यानंतर हे पाणी फेकून द्यायचं. आता बघ, हे चांगलं पिळून आपण घेतलेलं आहे, हे पाणी फेकून द्यायचं. तर ही बघा, ही नुसती मागच, हिला नुसतं मागच मम्मीच्या पाहिजे, बाकी काहीच नाही. हिला हिला नुसतं स्माईल द्यायचं आणि हिला मागं मागं पळायचं, आणि मम्मी जशी जशी ते चालेल तशी तशी चालायचं. तर चला मग आता आपण बघूयात रेसिपी. हे बघा, तिच्या नादामध्ये सगळं जळूनच गेलं. आता करणार काय, छोटं बाळ आहे माझं, तिला तर आपण काही करू शकत नाही. तर टाकायचं आता ह्याच्यामध्ये पाणी, आणि ते जळालं ह्याच्यासाठी कारण की तशीच कढई मी धुवून वरच्यावर वापरली. तर तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर हे जे पिळून चांगले स्वच्छ आपले पिळून घेतलेले जे कारले होते.
तर तो मसाला टाकायचा. ठीक, आणि एकदम छान मस्तपैकी असं हलवून घ्यायचं मिश्रण सगळं व्यवस्थित. ठीक आहे, हे असं मटणाच्या भाजीला काय करता तुम्ही, एवढी ही कारल्याची भाजी तुम्ही आवडीने खाता, पण एवढे की ज्याला भूक असेल त्याला भाज्या ह्या चांगल्या लागते, ज्याला भूक नसणार त्याला भाज्या तुम्ही कोणतीही भाजी करा तर त्याला ती स्वादच देणार नाही. ठीक आहे, स्त्री ही घरामध्ये स्वयंपाक करत असते, ती कष्ट घेत असते, आपल्या फॅमिलीसाठी सगळ्या गोष्टी करत असते. एक लेडीज ही स्वयंपाक करताना एक तासभर तासभर कुणी दोन तास आपल्या फॅमिलीसाठी देत असते आणि तरी देखील तिचं समज तुम्ही कौतुक करत नसताल तर उपयोग नाही. तुम्ही तिचा अपमान नाही करत, तुम्ही त्या अन्नाचा अपमान करताय. ठीक आहे, त्यासाठी अन्नाचा अपमान कुणीही करू नका आणि चांगले राहा, मस्तपैकी खावा. आणि एकदम बघा आता एकदम मस्त कुणी तुम्ही पाणी टाकू शकता, जसं म्हणजे तुम्ही शेंगदाणे टाकले असेल तर तुम्ही ती ही पातळ स्वरूपात सुद्धा करू शकता. थोडंसं शेंगदाण्याचा कूट आणि टाकून मस्तपैकी परतून वगैरे तुम्ही त्यात पाणी टाकू शकता. पण मला पाणी आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. तर तुम्हाला जसं मग थोडंसं टाकायचं असेल पाणी तरी तेही ॲड करू शकता, ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार. तर अशी झटपट होणारी कारल्याची रेसिपी तुम्हाला कशी आवडली ते मला तुम्ही नक्की सांगा. बघाच आता. ठीक आहे, हे बघा छान <coughs> खोकला येतोय. आणि त्यात बघा माझी आराध्या बघा कशी मस्ती खेळते. काय करते बेटा आराध्या? ए आराध्या, तू काय करतीस? स्माइल देती, स्माइल देते तू. ही पण बघा, ही पण मला स्वयंपाक करू लागते बरं का. खूप हुशार आहे माझी मुलगी. हम्म, खूप हुशार आहे. बघा बघा कशी करते बघा.
ही अशी मस्त भाजी छान झाली. त्यावरती थोडासा पाण्याचा शिडकाव मी परत केलेला आहे, हलकासा, आणि वरून थोडंसं मीठ टाकलेलं की जेणेकरून जे मी मसाले टाकले होते तर त्याला टेस्ट आहे. तर तुम्ही बघत असता मटणाच्या भाजीलाही मागे टाकणारी ही माझी आहे कारल्याची भाजी. तर या सर्वांनी खायला चांगले राहा, व्यवस्थित राहा, चांगले विचार करा, चांगले राहा आणि वेगवेगळे तुम्हीही व्हिडिओ टाका. सगळ्यांनी व्हिडिओ टाका. सोशल मीडिया किंवा मोठा फोन हा चांगला पण तेवढाच आहे आणि वाईट पण तेवढाच आहे. त्यातनं तुम्हाला काय घ्यायचं आहे ते तुम्ही ठरवा. तुमच्या मोबाईलचा जसा तुम्हाला वापर करायचा आहे तसा करा. Thank you.
त्याचे जर समज व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. यूट्यूबवर जाऊन मस्ती विथ आराध्याच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आवडले व्हिडिओ तर शेअर करा. हां, हो, छान आहे ना आराध्या? हम्म.